आपण पाहताय Maharashtra Khabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. कल्याणीनगर अपघात प्रकरणानंतर वाहतूक पोलिसांनी मद्यपी वाहन चालकांविरुद्ध कारवाईचा बडगा उगारलाय. वाहतूक पोलिसांनी मुंढवा, कोरेगाव पार्क, येरवडा, विमाननगरसह शहरातील वेगवेगळ्या भागामध्ये नाकाबंदी करून 85 मद्यपी वाहन चालकांविरुद्ध कारवाई केली आहे. मध्यरात्रीनंतर शहरात होणारे अपघात तसेच मद्यपी वाहन चालकांविरुद्ध कारवाई करण्यासाठी आता अचानक नाकाबंदी करण्यात येणार आहे. कल्याणीनगर भागात रविवारी मध्यरात्री भरधाव मोटारीने दुचाकीस्वार संगणक अभियंता तरुणासह त्याच्या मैत्रिणीला धडक दिली. अपघातात दोघांचा मृत्यू झाला. अल्पवयीन मोटर चालक मुलगा मित्रांसोबत पार्टी करून कल्याणीनगर भागातून निघाला होता. कल्याणीनगर अपघात प्रकरणानंतर वाहतूक पोलिसांनी मध्यरात्री वाहतुकीचे नियम धुडकावून भरधाव वेगाने वाहन चालवणारे तसेच मद्यपी वाहन चालकांविरुद्ध कारवाई सुरू केली आहे. वाहतूक पोलीस तसेच स्थानिक पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांनी मध्यरात्री 12 नंतर पहाटेपर्यंत शहरातील वेगवेगळ्या भागात नाकाबंदी केली. बुधवारी पहाटेपर्यंत वेगवेगळ्या भागात कारवाई करून 1255 वाहन चालकांची तपासणी केली. या कारवाईत 85 वाहन चालकांनी मद्यप्राशन केल्याचे उघडकीस आले. त्यांच्याविरुद्ध खटले दाखल करण्यात आले असून वाहतूक नियमांचा भंग करणाऱ्या वाहन चालकांविरुद्ध कारवाई करण्यात आली. त्यांच्याकडून 2,22,000 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. येरवडा, विमाननगर, चतुशृंगी, मुंढवा, कोरेगाव पार्कसह वेगवेगळ्या भागात ही कारवाई करण्यात आली. मुंढवा आणि सहकारनगर भागात वाहतूक पोलिसांनी सर्वाधिक कारवाई केली. आपण पाहताय Maharashtra Khabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.